माझी आई दरवर्षी कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी धपाट्या बनवते आणि त्यासोबत हे असं फोडणीचं वरण. वरण अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवते, पण खूप भारी लागतं. तेलामध्ये जिरे, मोहरी, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, हळद व शिजवलेली मुगाची डाळ घालून चवीनुसार मीठ घालायचं. ही डाळ ना धपाट्यासोबत खूप छान अप्रतिम अशी लागते. नक्की एकदा ट्राय करा. आता या वरणाला काय आईच्या हाताची चव येणार नव्हती, पण मला खूप खावीशी वाटत होती म्हणून मी ही बनवली. इथे झटपट अशी धपाट्याची ही रेसिपी मी शेअर करते. 3 वाटी ज्वारीचं पीठ, 1.5 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी बेसन घालून त्यामध्ये बारीक वाटलेला जिरे, ओवा, बारीक चिरलेला कांदा, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ घालून सर्व पीठ मिक्स करून घ्यायचं व थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. छान असं पीठ मळून झाल्यानंतर पोळपाटावर एक कॉटनचा कपडा ओला करून पसरवून घ्यायचा व त्यावर धपाटे बनवून घ्यायचे. कपडा हा ओला असल्यामुळे पीठ चिटकत नाही. इथे दाखवल्याप्रमाणे धपाटीही थापून घ्यायची. सुरुवातीला बोटाने पसरवून घ्यायचं व नंतर हाताच्या तळव्याने प्लेन करून घ्यायची, म्हणजे भाजतेवेळी ती एकसारखी भाजली जाते. बरेचसे जण धपाट्या या भाकरीसारख्या थापून बनवतात, पण अशा पद्धतीने बनवलेल्या धपाट्याची चव ही वेगळीच असते. तसं तर मला धपाट्या फक्त माझ्या आईच्या हातच्या आवडतात. प्रत्येकाचं काहीसं असंच असेल. प्रत्येकाला आपल्या आईच्या हातचं जेवण खूप जास्त आवडत असतं. गोकुळाष्टमीच्या दिवशी धपाट्या बनवायच्या आणि त्या रात्री 12 वाजता खायच्या. प्रत्येक सणासोबत काहीशा अशा गोड आठवणीही असतात, ज्या आपण आयुष्यभर विसरू शकत नाही. धपाट्या दोन्ही बाजूने छान करपूस भाजून घ्यायच्या. तुम्हीही एकदा धपाट्यासोबत असं फोडणीचं वरण करून पहा, खूप छान अप्रतिम लागतं. चला तर मग व्हिडिओला येथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करायला विसरू नका. Bye bye.